मानवधर्माच्या शिकवणींबद्दल दिलेली माहिती अतिशय उपयुक्त आहे. या शिकवणींचे काही महत्त्वाचे मुद्दे खालीलप्रमाणे. भगवंताच्या प्राप्तीसाठी नियम. मानवधर्माचे संस्थापक महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी दिलेल्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. नियमांचे पालन न केल्यास दुःख आणि अडचणी येऊ शकतात. सुख-समाधानासाठी. कुटुंबात सुख-समाधान मिळवण्यासाठी चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. एकाच भगवंताची पूजा. या मार्गात वर्षातील तीनशे पासष्ट दिवस एकाच भगवंताची बाबा हनुमानजी पूजा करावी. इतर सर्व पूजा बंद कराव्यात. समजून उमजून मार्गावर यावे. सर्व गोष्टी समजून उमजूनच या मार्गावर यावे. शंका असल्यास पुन्हा विचारावे. खोटे बोलू नये. तात्पुरत्या सुखासाठी खोटे बोलून स्वार्थ साधू नये. मानवधर्माची शिकवण मानवाला योग्य आणि आदर्श जीवन जगण्याची दिशा दाखवते. या शिकवणींमध्ये सत्य, मर्यादा आणि प्रेम यांवर विशेष भर देण्यात आला आहे. अतिरिक्त माहिती. मानवधर्माचा मुख्य हेतू मानवाने मानवासारखे वागावे हा आहे. या धर्मात त्याग, दया, क्षमा आणि शांती या गुणांना महत्त्व दिले जाते. मानवधर्म हा एकच धर्म आहे.